श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचा 112वा पुण्यतिथी सोहळा 5 डिसेंबरपासून सुरू आहे. गेले 8 दिवस हा सोहळा सुरू असून या सोहळ्याची मुख्य दिवसाची सांगता 14 डिसेंबर रोजी होणार आहे आणि या सोहळ्याच्या सांगतेच्या दिवशी होणारी संभाव्य गर्दी लक्षात घेऊन सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी या ठिकाणच्या वाहतूक मार्गात बदल केलेले आहेत. हे बदल नक्की कसे असणार आहेत ते आपण जाणून घेऊ दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्याकडून.
नमस्कार, मी दत्तात्रय परशुराम दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, दहिवडी पोलीस स्टेशन. सालाबादप्रमाणे ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज मंदिर या ठिकाणी दिनांक 14/12/25 रोजी महाराजांचा पुण्यतिथी कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. त्या अनुषंगानं माननीय SP sir यांच्या आदेशाने आपण काही वाहतुकीत बदल केलेला आहे. ते थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. दिनांक 13/12/25 शनिवार रात्री 10 वाजल्यापासून ते दिनांक 14/12/25 रविवार संध्याकाळी 8 वाजेपर्यंत सातारा बाजूकडून पंढरपूर अकलूजकडे जाणारी सर्व प्रकारची वाहतूक ही खानसरी चौक येथून दहिवडी, राणंद, मार्डी, म्हसवड मार्गे पंढरपूर आणि अकलूजकडे जातील. तसेच पंढरपूर अकलूजवरून येणारी सातारा बाजूकडे जाणारी सर्व प्रकारची वाहतूक ही म्हसवड, मायणी, खानसरी चौकवरून साताराकडे जाईल किंवा म्हसवड, शिंगणापूर, दहिवडी मार्गे सातारा अशी जाईल. त्यानंतर पिंगळी बुद्रुक येथील खानसरी चौक ते गोंदवले बुद्रुक येथील आप्पा महाराज चौकपर्यंतचा सदर रस्ता या कालावधीमध्ये वाहतुकीसाठी बंद राहणार आहे. तरी या संपूर्ण यात्रेसाठी सर्व भाविकांना मी शुभेच्छा देतो आणि पोलिसांना सहकार्य करण्याचं आवाहन करतो.
आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.